स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या आगामी मालिकेत कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळणार आहे. काही दिवसांपूर्वीच या मालिकेचा प्रोमो समोर आला होता. अशातच आता या मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला असून यामध्ये अभिनेत्री रेश्मा शिंदेसह अभिनेत्री सविता प्रभुणे, ashutosh patki, प्रतीक्षा मुणगेकर यांसारखे कलाकार पाहायला मिळत आहेत. तर नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकर खलनायिकेच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. शिवाय सविता प्रभुणे व ashutosh patki यांचं मायलेकाचं नातं असल्याचं पाहायला मिळतंय. यापूर्वी आशुतोषने साकारलेल्या बबड्याच्या भूमिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. तर आता बऱ्याच कालावधीनंतर ashutosh patki एका वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कलाकारांची मोठी फौज असलेल्या या मालिकेच्या नव्या प्रोमोने सगळ्यांची उत्सुकता वाढवली असल्याचं पाहायला मिळत आहे. या मालिकेत एकत्र कुटुंब दाखवण्यात आलं असून मालिकेत अजून कोणते नवे चेहरे पाहायला मिळणार, तसेच मालिकेची कथा नेमकी काय असणार हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये असलेली पाहायला मिळत आहे. तुम्हाला या मालिकेचा हा नवीन प्रोमो आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.